भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात नानोरी आणि दिघोरी या दोन गावांना जोडणारा मुख्य रस्ता आज पूर्णतः धोकादायक बनलाय. गेली 13 वर्षे या रस्त्याकडे कोणत्याही प्रशासनाने, ग्रामपंचायतीने, आमदार खासदारांनी लक्ष दिलेलं नाही. या रस्त्यावर आज इतके खोल खड्डे पडले आहे की ते पाहून हा रस्ता नसून एखादं रान वाटतंय. या पावसाळ्यात खड्ड्यामध्ये पाणी साचून गंभीर अपघाताची शक्यता वाढलेली आहे. नानोरी ग्रामपंचायतीचा निष्काळजीपणा इतका गंभीर आहे की 13 वर्षाच्या कालावधीत या रस्त्याच्या दुरुस्तीकडे एकदाही लक्ष दिलं गेलं नाही. आजही रस्त्याची अवस्था पाहिली तर कोणत्याही वाहनाने त्या रस्त्यावरून सुरक्षित प्रवास करणं अत्यंत कठीण आहे. मोठमोठ्या बसेस आणि जड वाहने या खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावरून जात असताना नागरिकांचा जीव मुठीत धरावा लागतो. या रस्त्याच्या दुरवस्थेची जबाबदारी केवळ ग्रामपंचायतीवर नाही तर तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावरील लोकप्रतिनिधींवर सुद्धा आहे. गावातील नागरिकांनी वेळोवेळी निवेदन दिली, आंदोलने केली, आवाज उठवला, मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचं एकसंध दुर्लक्ष गावकऱ्यांच्या जीवावर उठलं आहे. नानोरी गावाचे नागरिक सांगतात की त्यांनी अनेकदा खासदार, आमदार यांच्याकडे निवेदन देऊन विनंती केली होती की रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी, पण त्या निवेदनाची दखल घेण्याऐवजी त्यांना निवडणुकीपुरती आश्वासने देऊन फसवण्यात आलं. आजही गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आशा कमी आणि संताप अधिक दिसतोय. या रस्त्यावरून रोज विद्यार्थी, महिला, शेतकरी, वृद्ध नागरिक प्रवास करतात. त्यांच्या सुरक्षेची कोणतीही खात्री उरलेली नाही. आमचा जीव इतका स्वस्त आहे का, असा थेट प्रश्न गावकरी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना विचारत आहे. हा रस्ता मृत्यूला आमंत्रण देत आहे आणि त्याकडे प्रशासन शांतपणे डोळे झाकून बसलाय. ही परिस्थिती निंदनीय नाहीच तर धोकादायक सुद्धा आहे. गावकऱ्यांनी आता ठाम निर्णय घेतला आहे की जर लवकरात लवकर या रस्त्याची डागडुजी, दुरुस्ती आणि डांबरीकरण करण्यात आलं नाही तर मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन छेडलं जाईल. हा रस्ता केवळ दुरुस्तीचा नाही तर आता लोकांच्या जीवाचाच प्रश्न बनलाय. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदा गवळी, भंडारा.
नमस्कार, मी स्वप्नील मेश्राम, नानोरी येथे गडग्रामपंचायत नानोरीचा रहिवासी आहे. मी इथं 30 वर्षापासून वास्तव्य करीत आहे. तर हा नानोरी ते रामपूर दिघोरी, नानोरी दिघोरीचा हा जो शासकीय मार्ग आहे सरकारचा, जिथून बस, गव्हर्नमेंटचे बस, ST bus, auto वगैरे इथून जातात आणि स्कूल बस वगैरे जातात. तर इथून या रस्त्याचे रस्त्याचे दगड दिसत आहेत. पाणी इथं साचलेलं आहे. या पाणी साचल्यामुळे सर्वांचे इथं अपघात होत आहेत. एक दोन अपघात झालेले आहेत, दुसऱ्यांना हे वेदना झालेल्या आहेत. आणि इथून जर रस्ता जो ज्या पांदन रस्ता जो आपला दिसतो त्या खराब रस्ता, इथून रस्ते जाण्याची इच्छा होत नाही. तरी याकडे शासनाचे, ग्रामपंचायतचे, जिल्हा परिषदचे दुर्लक्ष आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की हा रस्ता कधी बनवण्यात येईल, मी अशी हे शासनाला मी मागणी करत आहे. आणि लवकरात लवकर या रस्त्याची चांगली दुरुस्त करावी, ही माझी मागणी आहे.
ठीक. सर्वप्रथम तुमचे नाव सांगा.
नमस्कार. राधेश्याम ज्ञानेश्वर सहारे. मी ह्या ग्रामपंचायतचा 30 वर्ष झाला रहिवासी आहे. ग्रामपंचायत रामपुरी नानोरी गड ग्रामपंचायत.
ते ह्या गावची रोडाची समस्या सांगा, काय उद्भवली तुम्हाला, काय दिसते?
10 वर्ष झाला हा रोड असाच आहे, ग्रामपंचायतनं काहीच नाही केला.
पण ह्या म्हणजे रोडाचे किती किती वर्ष झाले हा रोड बनला नाही अजूनपर्यंत आणि कोणाचे दुर्लक्ष आहे त्या रोडाकडे?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतचे अजून. आणि इथे जाण्या येण्याचा मार्ग?
जिल्हा परिषद.
आणखी?
जाण्यासाठी बहुत त्रास होते.
शासनाचा.
शासनाचा दुर्लक्ष आहे या कामाकडे.
अच्छा अच्छा.
अपघात बहुत झाले ह्या रस्त्यावर.
आणि असं काय तुमच्या डोळ्यासमोरचा अपघात एखादा XYZ?
आतापर्यंत 4-5 अपघात झाले. वहिवाट करण्याला एक पाऊस आला का चालता नाही येत.
आणि किती वर्ष झाले हा रोड रस्ता बनलाच नाही अजूनपर्यंत?
हा रस्ता अजून 12-13 वर्ष झाले.
अच्छा, म्हणजे प्रशासनाची दुर्लक्ष आहे या रस्त्याकडे आणि तुमची मागणी आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून द्यावा.
हो. होण्यासाठी हो. जावा यायला प्रॉब्लेम होत आहे.
बरं, ठीक आहे, चालते, धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.